भरधाव कंटेनरने पाठीमागून दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी दिनांक तेवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातील चिखली गावाच्या हद्दीत घडली आहे. अब्बास गुलाब मनियार वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार काळेवाडी असे अपघातातील मृत दुचाकी स्वाराचे नाव आहे. या प्रकरणी कंटेनर चालक पहाड सिंग सोहन सिंग, राहणार मियापूर, जिल्हा बिकानेर, राजस्थान यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, मोहोळ तालुक्यातील काळेवाडी येथील अब्बास मनियार हे सोमवारी दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी जे नव्वद त्रेचाळीस या दुचाकीवरून चिखली गावाकडून मोहोळकडे निघाले होते. या दरम्यान पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात रस्त्यावर आपटून मनियार गंभीर जखमी झाले. त्यांना खाजगी वाहनाने तातडीने उपचारासाठी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी कंटेनर चालकावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.